कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी आपण कसं तत्पर असता?
अ, याबाबत मी सर्वप्रथम हे सांगू इच्छितो की पंधरा दहा दोन हजार चोवीसला आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आलेली आहे. प्रत्यक्ष वीस अकराला मतदान प्रक्रिया असून तेवीस तारखेला मतमोजणी आहे. या निवडणूक प्रक्रियेमध्ये भयमुक्त निवडणूक प्रक्रिया कशी होईल, निपक्षपाती आणि पारदर्शकपणे निवडणूक प्रक्रिया कशी होईल, यासाठी आम्ही आमचे माननीय पोलीस अधीक्षक पंकज देशमुख साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक माननीय गणेश बिरादार साहेब, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सुदर्शन राठोड साहेब, डॉ मधुकर भट्टे साहेब आणि आमची सर्व टीम यासाठी आम्ही अहोरात्र काम करत आहोत. उमेदवार आणि उमेदवाराचे प्रतिनिधी यांना पण यापूर्वी आम्ही समक्ष बोलावून आपल्याला कुठली भीती किंवा काही प्रॉब्लेम असेल तर इमिडिएटली आमच्याशी कळवा असं आम्ही कळवलेलं आहे. त्यावेळेस या सर्वांनी आम्हाला असं कळवलेलं आहे की पोलीस प्रशासनावर आमचा शंभर टक्के विश्वास आहे, पोलीस चांगलं काम करत आहे. यानंतर आजपर्यंत प्रवीण भैया माने साहेब यांनी आमच्याकडे तोंडी किंवा लेखी या स्वरूपात काहीही कळविण्यात आलेलं नाही. पत्रकार परिषदेमध्ये बोलल्यानंतर आम्ही जागरूकपणे अतिशय ताबडतोब त्यांना फोन करून विचारलं की आपल्याला पोलीस बंदोबस्तची गरज आहे काय, आम्ही पोलीस बंदोबस्त तुम्हाला पुरवत आहोत. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की भाषणबाजीमध्ये हा शब्द प्रयोग झालेला आहे, परंतु मला पोलीस प्रशासनाकडून बंदोबस्तची आवश्यकता नाही. परंतु आम्ही याकडे सुद्धा अधिक लक्ष ठेवून आहोत आणि इंदापूर विधानसभा मतदारसंघातील सर्व नागरिकांना मी सांगू इच्छितो की मतदारांनी त्यांचा मतदानाचा कौल हा निपक्ष आणि पारदर्शकपणे बजवावा यासाठी पोलीस प्रशासन चोवीस तास तुमच्या पाठीशी आहे. नंबर एक, जे कोणी उमेदवार या विधानसभा मतदारसंघामध्ये आपलं नशीब आजमावत आहेत, एकूण चोवीस उमेदवार आहेत, यांनी त्यांना मतदानाचा कौल लोकांना मागण्यासाठी त्यांचा तो अधिकार आहे. त्यांनी तो लोकशाही मार्गाने नीतिमूल्य जपून तो मागणी केली पाहिजे आणि याच्यासाठी यांनाही कुठलाही धोका होणार नाही यासाठी आम्ही सदैव तयार आहोत. यासाठी आम्ही जे गुन्हेगार आहेत, जे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर कसून त्यांच्यावर आम्ही कारवाई केलेली आहे. कोणत्याही उमेदवारांनी आणि कोणत्याही मतदारांनी घाबरून जाता कामा नये. कोणी कायदा हातात घेण्याचा दृष्टिकोन केला तर कोणाचीही गय केली जाणार नाही. पोलीस प्रशासन तुमच्या पाठीशी आहे, हा मंत्र आम्ही सर्वांना देऊ इच्छितो. धन्यवाद. बस ना शॉर्ट.